ओके, हळू कोणी बोलायचं नाही. खेळ अगदी खूप सोपा आहे. कसं खेळायचं मी तुम्हाला सांगेल. तुम्ही ज्या हाताने जेवण करता करता ना, हो का नाही? हा शबास. मला वाटलं कोणी कोणी उपाशी राहते काय की. तो हात असा समोर धरा. शबास, धरला का? जवळ धरायचा नाही. माऊली तुमच्यात असं जेवतात? <laughs> Thank you. बघा, खेळ कार्यक्रम हा आनंद कॉमेडी मनोरंजनाचा आहे. कृपया कुणी राग येऊ देऊ नका. तुमचं नाव, मिस्टरांचं नाव, आडनाव कोणत्याही गोष्टीवरून कॉमेडी होईल की कॉमेडी आनंद मनोरंजन या व्यासपीठ रंगमंचापुरता असेल. फक्त आयुष्यातला आनंद घ्या एवढंच सांगेल. कृपया राग मानू नका. रेडी? रिकाम्या हाताची खालून प्लेट धरा, प्लेट. ओके, धरली का प्लेट? माऊली याच्यातून वरण सांडून जाईल. हा हात हा असं जरा. ओके माय, हे कशाला ठेवलंय? याच्यावर टाकायचं. आ ओके रेडी? हे वहिनी हुशार आहे. चला जोरदार टाळी यांना सर्वांना शुभेच्छा देऊया आणि तुम्हालाही शुभेच्छा. कार्यक्रम चालू करायचा हो का नाही? बर, आता कसा खेळ आहे मी तुम्हाला सांगेल. मी खायच्या पदार्थांचं नाव घेणार. ओके, नाव घेतलं की पटकन एकच घास घ्यायचा, खायचा, परत हात ताटात ठेवायचा. ओके, असं करायचं आहे. मी मध्येच कोणतंही नाव चुकीचं जर घेतलं आणि ते तुम्ही खाल्लं तर तुम्ही आउट आहे. समजला खेळ हो का नाही? ओके, आता याच्यात कसं खेळायचं तुम्हाला कळलं, समजलं? तुम्ही आउट कशा होणार? दोनच नियम आहेत. चुकीचं खायचं नाही आणि उशिरा खायचं नाही. तुम्हाला माहिती आहे, उशिरा खाल्लं की पंक्तीत पोट भरतं का? चांगला अनुभव आहे. Thank you. जोरदार टाळी तुमच्यासाठी. टाळी याच्यासाठी वाजवायला लावतो, त्यामुळे एनर्जी येते. कारण या डोंगरी भागामध्ये या आपल्या सुंदरशा खूप छान शुद्ध हवा आहे आणि त्यात मोठ्या कूलरची हवा आहे पाठीमागच्या डॅमची. ओके, चल, काय झालं तुम्हाला? ताट बाई, वहिनीचं ताट सांडायला लागलंय. Thank you, thank you. Ready ready. चपाती उशिरा खायची नाही, एकच घास खायचा आहे. ओके, चपाती, भाजी, माती. शाबास. वहिनी माझ्याजवळ थांबून माती खाती. ओके, कसं खेळायचं खेळलं? चला, पहिला डाव भूताचा. ओके, पहिला डाव भूताचा. यानंतर ज्या वहिनी चुकतील त्या खाली जाऊन बसतील. पुन्हा मॅडम होईल तेवढा जवळून, इकडून इकडून सगळीकडून, म्हणजे त्या पण दिसतील. कारण आपला आजचा संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला उद्यापासून इन्स्टा आणि युट्यूबवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे सुशांत होम मिनिस्टर. काय आवाज आवाज, सुशांत होम मिनिस्टर. तुम्ही बनवलेले व्हिडिओ असतील त्याला नक्की सुशांत होम मिनिस्टरला मेन्शन करा. Thank you. चला पाठीमागे या तुम्ही बाकीच्या. चला रेडी.